नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. राज्यामध्ये गुटखा निर्मिती आणि विक्रीला बंदी असताना लातूर मार्केटमध्ये मिळत असलेला सर्रास गुटखा याच्यावरती पाबंद आणण्यासाठी लातूरचे पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार D Y S P B Chandrakant Reddy यांच्या टीमने लातूर येथील अतिरिक्त एम I D सीमध्ये बनावट गुटखा तयार करणाऱ्या कारखान्यावरती छापा टाकून त्यामध्ये केलेल्या कारवाईमध्ये तीन कोटी पाच लाख त्र्याहत्तर हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईमध्ये एकूण सात आरोपींना अटक करण्यात आली असून याचा अधिक तपास लातूर येथील M I D C police station करीत आहे.
अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी चौदाशे वाजता एम I D C येथील एका वेअरहाऊसमध्ये M I D C police station अंतर्गत अ, गुटख्याची धाड टाकण्यात अ, आली होती, अ, ज्यामध्ये तीन करोड पाच लाखाचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. ज्यामध्ये गुटख्याचा मुद्देमाल, त्याचबरोबर अ, वाहतूकसाठी वापरण्यात येणारे वाहन व गुटख्याच्या पॅकिंगसाठी अ, लागणारे साहित्य हे आपण जप्त केलेले आहे. त्यामध्ये सात आरोपी आपण निष्पन्न केले आहेत. अ, त्यांचं नाव एफ I आरमध्ये टाकण्यात आलेलं आहे आणि पुढील त्यामध्ये तपास चालू आहे.